इथे आम्ही आयुष्यात पहिल्यांदा असं रेल्वे स्टेशन बघितलं की ज्याच्यावर प्लॅटफॉर्मला ज्यासाठी ज्या पायऱ्या असतात, आमच्या चेहरा पडलेला तुम्हाला आता दिसत असेल.
पण ॲक्च्युली आम्ही खूप फसलो आता इथे येऊन, कारण एक गोष्ट मला अजिबात आवडली नाही ती म्हणजे ही उशी. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात Germany three sixty travel series
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
आणि या ट्रॅव्हल सिरीजमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात या सिटींमधल्या खूप छान छान इंटरेस्टिंग गोष्टी आणि सोबतच आमचा इथला अनुभव.
तर ही पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे. मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला आहे, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची तुम्हाला माहिती मिळत राहील.
तर आता आम्ही पोहोचलो आहे ल्युबेक या सिटीमध्ये. तर आम्ही वेगळ्या स्टेटमध्ये आलेलो आहोत. त्या स्टेटमधल्या ल्युबेक या सिटीमध्ये त्या मेन स्टेशनच्या समोर आता उभं आहोत.
तर तुम्ही मागे जर बघाल, हे इथले रेल्वे स्टेशन आहे आणि छोटंसं आहे.
छोटस,
आणि जसं आता आम्ही आलो तर ॲक्च्युली पूर्ण प्लॅटफॉर्म जेवढे पण होते पाच सहा, त्याच्यावर दोनच ट्रेन होत्या. एक पूर्ण बंद होती आणि दुसरी आमची ट्रेन आलेली आणि ती पण लगेच वापस दुसऱ्या डिरेक्शनला निघत होती आणि जास्ती लोक नव्हते.
येस,
छोटंसं स्टेशन आहे पण ना, आणि आतनं रेल्वे स्टेशन पण खूप सुंदर आहे.
सुंदर आहे, छोटस आहे पण खूप सुंदर आहे.
छोटंसं जसं हां जसं डीबीचं इन्फॉर्मेशन डेस्क आहे, छोटंसं दुकान आहे, सोवेनियर शॉप पण आहे, कॅफे आहे.
कॅफे आहे, सगळंच आहे,
पण सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्रत्येक या ट्रॅव्हल सिरीजमध्ये ना आम्हाला प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी खूप वेगळं इंटरेस्टिंग मिळत आहे.
काही ना काही इंटरेस्टिंग. येस,
इथे आम्ही आयुष्यात पहिल्यांदा असं रेल्वे स्टेशन बघितलं की ज्याच्यावर प्लॅटफॉर्मला ज्यासाठी ज्या पायऱ्या असतात तिथे दरवाजे होते.
दरवाजे होते.
आम्ही आजपर्यंत असं कधीच बघितलं म्हणजे जर ते दरवाजे बंद केले तर प्लॅटफॉर्मवर कोणी जाऊ शकणार नाही.
येस येस, ही गोष्ट खूप वेगळी वाटली आम्हाला आणि हे खूप जुनं रेल्वे स्टेशन आहे.
तर ही थोडीशी हां करेक्ट
तर चला मग आता आम्ही ना सामान ॲक्च्युली आमच्या हॉटेलवर ठेवून देतो आणि बराच उशीर पण झाला आहे आम्हाला पोहोचायला.
करेक्ट
तर आम्ही मॅक्सिमम आज आम्ही सिटी एक्सप्लोअर करू आणि बाकीचं उद्या मॉर्निंगला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. तर आपण व्हिडिओला सुरू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर हे आहे रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनच्या एक्झॅक्टली अपोजिट ते बस स्टॉप आहे. झेड ओ बी असं लिहिलेलं आहे, म्हणजे ते बस स्टॉप आहे. तर आपल्याला बस घेऊन जायचं आहे हॉटेलला, तर चला मग जाऊया. तर हे आहे ल्युबेक या शहरातलं bus station, main railway station पासचं. तुम्ही बघू शकता असा काही एरिया आहे आणि जास्ती गर्दी नाही आहे, एकदम छोटीशी सिटी आहे, बिलकुल पण गर्दी नाही आहे. तर चला इथे बसचे टायमिंग बघूया, बस घेऊया आणि हॉटेलवर जाऊया.
तर आता ल्युबेकमध्ये येऊन आनंदी होतो खूप जास्ती, पण ॲक्च्युली आम्ही खूप फसलो आता इथे येऊन, कारण
आमचा चेहरा पडलेला तुम्हाला आता दिसत असेल. ॲक्च्युली झालं असं की आम्ही वाट बघत होतो बसची, आम्हाला पाच मिनिटात बस दाखवत होतं, पण आम्ही इथे ॲक्च्युली जे तुम्हाला सांगितलं ना मी आता की इथे बस स्टॉपचे बसचे नंबर लिहिले आहे, इथे आम्हाला ज्या डिरेक्शनला जायचं आहे त्याचा एक म्हणजे आम्हाला जिथे जायचं आहे त्याचा एक पण बस नंबर दाखवत नव्हता.
हां
गुगल मॅपवर दाखवत होतं पाच मिनिटात आहे. मग आम्ही ॲक्च्युली हे बस नंबर कोणीकडे जातात म्हटलं हे दुसरं काही असेल वगैरे म्हणून आम्ही पूर्ण प्लॅटफॉर्म फिरला, पण इथे आणि जिथे आम्हाला बस स्टॉप आमची बस जिथे दाखवत होते तिथे पण काहीच नाही दिसलं.
सगळं चेक केलं.
मग एक बस आली, मग मी पळत गेलो आणि त्याला विचारलं, म्हटलं बाबा मला इथे इथे जायचं आहे.
तर कसं आम्ही कसं जाऊ? तर तो म्हटला की नाही असं तुम्ही जाऊ नाही शकत. म्हटलं का? तर म्हटला की आज स्ट्राईक आहे. म्हटलं अरे स्ट्राईक तर काल आणि परवा होता.
स्ट्राईक तर दोन नाही, आज आणि उद्या पण आहे.
तो म्हटला की नाही नाही यांनी हा यांनी एक्सटेंड केला, यांचा आज आणि उद्या पण आहे. म्हटलं मग आता? तो म्हटलं मग आता नाही जाऊ शकत तू. म्हटलं अरे असं कसं, मग आता टॅक्सी करावं लागेल.
आता
आम्ही असं विचार करतो मग आता टॅक्सी करून जाऊ असं तसं. पण ना गुगल मॅपवर चार बसेस आम्हाला दाखवतात, तर त्या तीन पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये येतात आणि इथे ज्या लिहिल्या आहेत ह्या ॲक्च्युली पब्लिक ट्रान्सपोर्टेशनमध्ये आहे नाही, प्रायव्हेट आहे माहिती नाही.
प्रायव्हेट आहे.
कदाचित यांना पगार वगैरे चांगला असेल म्हणून यांनी स्ट्राईक नाही केला.
आता आहे एक एकोणवीस मिनिटानंतर आहे, ती बघू, ती आली आणि त्याच्यामध्ये बसून आम्ही पोहोचू तिथपर्यंत, नाहीतर मग टॅक्सी करून आम्हाला पोहोचावं लागेल.
एक आहे येस, नाहीतर मग टॅक्सी करून जावं लागेल. आणि आता पण आणि उद्या पण स्ट्राईक आहे, तर मला उद्या पण परत टॅक्सी कॅब करूनच इथे यावं लागेल.
येस,
आणि आता बघूया आता कसं होतं काय आता तुम्हाला सांगतो.
हा एकवीस
आणि मग नाहीतर मग आता बस जर आली तर बसने चाललो जाऊ, उद्या टॅक्सीने इथे सिटी सेंटरला येऊ परत. कारण आतापर्यंत आम्हाला ना या रेल्वे स्टेशनवर लॉकर पण नाही दिसले.
दिसले नाही, पण आता असतील आतमध्ये तर माहिती नाही, पण प्रत्येक स्टेशनवर असतात जर्मनीचे.
हा असतील कदाचित, शोधावे लागतील. युजली दिसून जातात, आज दिसले नाही.
हा, पण इथे दिसले नाही तर बघू,
बघू आता काय होतं, नाहीतर मग उद्याचा प्लॅन तसाच आहे.
कारण इथून ऑलमोस्ट तीस मिनिट आम्हाला आत्ता हॉटेलपर्यंत पायी चालायचं आहे. मग तिकडनं प्रत्येक स्टेशनपर्यंत पोहोचायला चाळीस मिनिटं, पन्नास मिनिटं, एक तास फक्त पोहोचायला.
आणि आता जर आम्ही गेलो करेक्ट,
आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग परत तिथली माहिती सांगायला वगैरे सगळं उभं राहूनच सांगायचं आहे.
हा सगळे लोक विचार अडकले.
हे बघा सगळेजण बिचारे अडकले हो येऊन, सगळेजण एक्सटेंड केलं आणि सगळ्यांच्या आत्ता बहुतेक कुठेतरी ट्रेननी आलेत आणि सगळे बस स्टँडवर उभे आहेत आणि सगळेजण म्हणतात आहे स्ट्राईक स्ट्राईक स्ट्राईक.
कद यांच्या ऍक्च्युली वेळेवर त्यांनी एक्सटेंड केला म्हणून सांगितलं. आता दुसरी ट्रेन आली सगळे, तर आता फसलो आम्ही.
बघू आता आहे सतरा मिनिटांनी आहे आणि कळवतो मग तुम्हाला आम्ही.
तर एनिवे बघू. येस येस,
तर आता ऍक्च्युली आमची बस तर आली आहे, पण त्याचा डोअर अजूनपर्यंत ओपन नाही झाले आणि आम्हाला हा आणि आता एक मुलगी दिसली तर ती आम्हाला इंडियनच वाटली, नाकात नथ वगैरे.
पण नंबर आला म्हणजे आता घेऊन तर जाईल.
तर तिला विचारलं मग आम्ही, तर ती म्हटली की मी नेपाळची आहे, हिंदीमध्ये बोलली, खूप छान होती ती मुलगी, तिचं नाव गरिमा आहे. तर तिने सगळ्या डिटेल्स सांगितल्या, बाकी सांगितलं की सेफ आहे, ती दोन वर्षापासून इथे राहते तिच्या हस्बंडसोबत. तर बघू आता. आणि तुम्ही बघा मी म्हणजे इतकी क्रेझी होते ना सनसेट पाहायसाठी, म्हणजे मी इतकी एक्सपेक्टेशन नाही आली होती की यार आज छान सनसेट पाहायला मिळेल. तुम्ही बघाल तर आकाशामध्ये कलर अजून चेंज झाले आहेत. आणि एक वर कर ना, तुम्ही बघाल तर आकाशामध्ये कलर चेंज आणि खूप मस्त वाटत. इकडे बघाल तर ब्लू अँड पिंक ऑरेंज शेडमध्ये खरंच खूप मस्त वाटत आहे. तर चला मग आता दार ओपन व्हायची वाट बघतोय. ते झालं की हॉटेलवर पोहोचतो आणि नंतर I am not sure की आम्ही काय करू, म्हणजे फिरायला जाऊ, आराम करू की उद्या सकाळीच फक्त ट्रॅव्हल करू, कारण आता उद्या पण आम्हाला अगेन आमच्या पायांचा जास्त वापर करायचा आहे.
तर बसचं दार तर उघडलं आहे, मागचं दार त्यांनी उघडलं नाही, समोरचं उघडलं आणि म्हटलं की तिथे तिकीट दाखवा, प्रत्येकाला तिकीट दाखवायचे मगच आत जायचं आहे. तर युजली नाही दाखवले तरी चालत असते बाकी ठिकाणी, पण इथे दाखवायचे.
तर पोहोचलोय आम्ही आता हॉटेलजवळ. हे आहे इथलं बस स्टँड आमच्या हॉटेलच्या जवळचं. आमचं हॉटेल हे आहे आणि हे रेस्टॉरंट आहे.
तर थंडी वाढली ॲक्च्युली आता आम्ही आम- खूप जास्त थंडी वाटत आहे. त्यात आम्ही पहिले हॉटेलमध्ये पोहोचतो.
तर हे आहे आपलं अपार्टमेंट जिथे आपल्याला राहायचं आहे, हॉटेल. आणि इथे ते एक्झॅक्टली समोर इथे एक रेस्टॉरंट पण आहे, कॅफे टाईप, आणि मोठं वाटतंय चांगलं. इथं बाजूलाच एक सुपर मार्केट पण आहे लिडल म्हणून. त्यानंतर स्पार्क त्यानंतर स्पार्क असं एक बँक पण आहे. ते एरिया चांगला आहे. मेन रेल्वे स्टेशनपासून फक्त दोन किलोमीटरवर आहे. तर त्यानंतर रोड क्रॉस करायसाठी जे प्रेस करायचं आहे, सिटी जुनी आहे तर अरेंजमेंट पण सगळ्या जुन्या आहेत आणि नवीन नाही. युजली आता सगळ्या सिटीजमध्ये जे आहेत ते सेन्सर वगैरे असतात. तर रुपाली ऑलरेडी रोड क्रॉस करून गेलेली आहे. तर चला आता अपार्टमेंटमध्ये. तर ॲक्च्युली मेन रोडनी जस्ट बाजूनी इथे आहे आपलं अपार्टमेंट आणि बिल्डिंग एकच आहे, पण एंट्रन्स जे आहे ते हॉटेलसाठी स्पेशल इथनं आहे.
खूप छोटे छोटे घर आहेत. ते तुम्हाला गावाची व्हिडिओ दाखवली होती, त्याच्यामध्ये काही छोटे छोटे घर होते, सेम मला तेच फिलिंग येत आहे.
हां,
तर अपार्टमेंटच्या मेन डोअरनी एंटर केल्याबरोबर दोन्ही साईडला छान ल्युबेकचे जे फेमस स्पॉट्स आहेत त्यांचे फोटोज लावलेले होते. आणि मग आम्ही पुढे गेलो आणि तिथे खाली फ्लोअर होता आणि ॲक्च्युली आमची रूम जी आहे ती वरती होती. आणि तुम्हाला माहिती असेल की आम्ही ल्युबेकला पोहोचायच्या आधी हांबुर्गमध्ये गेले दोन तीन दिवस कंटिन्यू पायी फिरत होतो, कारण तिथे पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा स्ट्राईक होता. आणि त्यानंतर रुपालीला पण परत टेन्शन आलं की आता परत सामान घेऊन आपल्याला परत एक फ्लोअर चढायचा आहे. ऑलरेडी आम्ही थकून आलो होतो, तर त्यामुळे तुम्ही एक्सप्रेशन आमचे बघू शकता. त्यानंतर आमच्या रूमचा नंबर होता सहा नंबर आणि तिथे कोणीही आम्हाला चावी वगैरे द्यायला नव्हतं. आम्हाला एक कोड दिला होता, तो कोड प्रेस केल्याबरोबर खालचं पण डोअर ओपन झाला आणि आमच्या रूमच्या डोअरसाठी पण आम्हाला सेम कोड दिला होता आणि त्या कोडनी आमची रूम देखील ओपन झाली.
हम्म झालं बाबा, पोहोचलो पोहोचलो पोहोचलो. वा वा वा, नाईस. केटल तर आहेच. सो बेसिकली
तर ही आहे आपली रूम, सामान ठेवलेलं आहे. इथे आहे बेड, इकडे हीटर, एक छोटासा टी व्ही पण दिलेला आहे
टी व्ही आहे आणि
आणि इथे काम करायसाठी थोडंसं बसायला इथे आहे.
ओ नाईस, छोटीशी फ्रीज पण आहे.
फ्रीज पण आहे, छोटासा मिनी फ्रीज पण आहे.
सध्या काही काम नाही आपल्याला फ्रीजचं, पण इथे काही कॉफी आणि ग्रीन टीचे पाउचेस पण आहेत, त्याच्यामुळेच हॉट केटल त्यांनी दिलं असावं.
चांगली गोष्ट आहे.
आणि हा आहे व्ह्यू, मे बी मॉर्निंगला जास्त सुंदर दिसेल असं मला वाटतं, है ना?
करेक्ट.
खरंच
ॲक्च्युली जिथे दार आपण आता एंट्री केली त्याच्या जस्ट वरती आहे.
किती सुंदर वाटतंय बघ ना घर समोरचे, मॉर्निंगला कसलं भारी दिसेल. जर्मनी ट्रॅव्हल सिरीज मध्ये जेवढ्याही हॉटेलमध्ये आम्ही चेक इन केलं, एक गोष्ट मला अजिबात आवडली नाही, ती म्हणजे ही उशी. सगळीकडे ह्या इतक्या मोठ्या मोठ्या पा काहीच कामाच्या नाही. आणि लिटरली माहितीये का, मान ठेवल्यानंतर हे दुखतं. म्हणजे आम्हाला ऑलरेडी अशा उशांची सवय नाही, आपल्याला इंडियन लोकांना माहिती आहे किती कडक उशा राहतात आपल्या. आणि हे का का देतात हे इतके मोठ्या मोठ्या उशा, ज्याचं काही म्हणजे डोक्याला त्रास होतो, मानेला त्रास होतो या उशांनी, मला अजिबात आवडत नाही. का वर देतात तुम्हाला काही रिझन माहिती असेल जर्मन लोकांना ही का आवडते इतकी मोठी अशी उशी, प्लीज मला सांगा, कारण मला बिलकुल नाही माहिती.
वॉशरूम आहे, ठीक आहे, छोटासा आहे, ओके. आणि दुसरं इथे आणि इथे कपाट आहे.
टॉवेल्स वगैरे पण दिले आहेत म्हणजे ठीक आहे, ओके.
ओके, तर चला आता फ्रेश होतो, त्यानंतर काहीतरी हां जर काही असेल तर जाता येईल.
पटकन फ्रेश होऊन जातो आम्ही. सर्च करतो आजूबाजूला काही आहे का. हम्म.
आणि
पाण्याची बॉटल पण आणायला जायची ऍक्च्युली, पाणी पण संपलंय, समोरच आहे.
तर सुपर मार्केट समोरच आहे, तर तिथे जाऊन घेऊ आणि खायचं काहीतरी बघू, तर आसपासचं कुठलं रेस्टॉरंट असेल तर तिथे जाऊया.
ओके.
तर आता ॲक्च्युली आम्ही जे समोरचं सुपर मार्केट दाखवलं तिथे आलो होतो पाणी घ्यायला, आणि मग इथनं जाऊ इकडे दोन चार कॅफे दाखवत आहे तिथे काहीतरी खायला. ॲक्च्युली इथे ना आम्हाला हे बघा एक पाव दिसला आणि हा बिलकुल आपल्या इकडे असतो आणि आपल्या इकडे असतो ना तसाच पाव आहे, फक्त याला असं थोडंसं प्रेस केलं वडापावाला, फक्त हा थोडंसं हार्ड आहे, खूप नाही पण अगदी थोडंसं हार्ड आहे.
वडापाव. आणि मी इथे ना ही ट्विस्टवाली वेग वेगळी ब्रेड बघितली आहे. बाकी इथे भरपूर प्रकारचे ब्रेड्स आहेत, याच्या अगोदर तुम्हाला दाखवले आहे, त्याच्यामुळे जास्ती बोर करणार नाही. पण हे थोडी ट्विस्ट केलेली आहे अशी एकदम तुम्ही बघा तर. आणि आणि हे बघा, हे पूर्ण मोठा ब्रेड सेक्शन आहे. आता तर संध्याकाळची वेळ आहे, पण सकाळी तरी पूर्ण भरत असेल I am sure.
तर पाण्याच्या बॉटल्स घेतल्या आता इथे आम्ही आणि आता जाऊ एखाद्या रेस्टॉरंटमध्ये काहीतरी खायला.
तर ॲक्च्युली लिडल स्टोअरच्या बाजूला, सुपर मार्केटच्या बाजूलाच एक कॅफे आहे. बरं सुंदर वाटलं फोटोजवरून वगैरे, तर <laughs> मोठं पण वाटलं.
हा मोठं पण आहे आणि
तर चला मग आपण तिथे जाऊया.
आम्ही ऑलरेडी मेनू पण ठरवला आहे की काय खायचं आहे तिथे जाऊन, दोघांनी पण आपला मेन्यू ठरवला आहे.
आणि <laughs>
तर हे तुम्ही मागे बघत असाल हेच ॲक्च्युली ते रेस्टॉरंट आहे. तर मेन्यू आमचा डिसायडेड आहे, तर चला मग ऑर्डर करतो, मेन्यू आला की मग तुमच्याशी बोलतो.
तर आम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलो. खूप इच्छा होती व्हिडिओ काढायची, पण तिथे असं होतं ना, इतकी गर्दी आणि त्यातला त्यात आवाज खूप होता, म्हणजे माईक लावल्यानंतर पण
आवाज करेक्ट, म्हणजे जर्मन लोक असे सहसा इतके बोलत नाही, पण एक खायला बसले तर खूप बोलतात मग, आणि खायला आणि दहा रुपयाच्या वेळेला खूप बोलतात हे.
पण हे खूप जास्त बडबडे होते. <laughs> तर मग त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ पण नाही काढू शकलो. आणि आजूबाजूच्याच टेबलला आमचे लोक पण होते.
खूप जवळजवळ पण बसले होते, म्हणजे खूप मोठं रेस्टॉरंट होतं पण पूर्ण फुल होतं आणि आजूबाजूला खूप लोक बसले होते.
हां, आणि
तर मग आम्ही सहसा अवॉइड करतो की इतक्या जवळ कोणाला कॅमेरामध्ये घ्यायचं, लोकांना नाही वाटत कोणाला चांगलं.
अवॉइड करतो. हां, तुम्हाला माहिती आहे मी सहसा आम्ही नाही घेत, स्पेशली जर्मन्स लोक जर्मन लोकांना. तर तर आम्हाला आम्ही जेवण छान केलं. तर जेवणाबद्दल जे आपण अन्न खातो त्याबद्दल तर वाईट नाही बोलायला पाहिजे, पण ओव्हरऑल रिव्ह्यू जर द्यायचा आहे तर पैशांच्या हिशोबाने थोडंसं म्हणजे कॉम्प्रोमाइज झाली टेस्ट आणि ओके ओके होतं.
हां ओके ओके होतं. हां म्हणजे असं नव्हतं की बेस्ट नव्हतं, तो ओव्हरऑल ठीक आहे, पण ओव्हरऑल आमचा दिवसच आज असा होता.
<laughs> तसा गेला तर काय म्हणणार.
हां पण एक गोष्ट चांगली की आम्ही आरामात बसून दोघं जण गोष्टी गप्पा गोष्टी करत खाल्लं.
<laughs> येस.
अदरवाईज जर आम्ही सिटी फिरलो असतो संध्याकाळी तर धावपळ झाली असती, काहीतरी असंच खाल्लं असतं.
मग आम्ही असंच हातामध्ये बर्गर वगैरे असं घेऊन काहीतरी खाल्लं असतं.
करेक्ट
पण छान आज कॅन्डल लाईट डिनर झाला आमचा आणि निघताना मग छान झोक्यावर फोटोज वगैरे काढले. ते एक समोरचे काका होते, त्यांनी आम्हाला फोटो वगैरे काढून दिले.
करेक्ट
खूप छान वाटलं तिथे बसून पण. तो ओव्हरऑल आमचा दिवस स्ट्रगल प्लस शेवट शेवट आता जेवण वगैरे झालं तर छान वाटलं म्हणजे.
हां करेक्ट.
तर चला मग या व्हिडिओला इथेच संपूया.
Yes.
उद्या सकाळी एक नव्या जोमाने, आमचा तसंही थोडासा प्लॅन चेंज झाला आहे, आम्ही आता ल्युबेक सिटीमध्ये उद्या दुपारी पण राहू आणि मग चार पाच वाजता आम्ही पुढच्या प्रवासाला निघू.
येस
तर फक्त लॉकर आहेत, एच बी एफ असं ऑनलाईन आम्हाला दिसतं, तर आम्ही तिथे बॅग्स टाकून देऊ आणि मग सिटीला एक्सप्लोअर करूया. तर चला मग या व्हिडिओला संपूया इथेच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि त्यामध्ये एक्सप्लोअर करूया ल्युबेक सिटीला.
येस, इथेच
तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करून द्या, जास्तीत जास्त लोकांना शेअर करून द्या आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, धन्यवाद.
धन्यवाद.